Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. मुळशी धरण परिसरात गेले काही दिवस मुसळधार पाऊस होतोय. ताम्हिणी इथं चोवीस तासात तब्बल तीनशे वीस मिलीमीटर पाऊस झालाय. तर या हंगामात आतापर्यंत सहा हजार आठशे त्रेपन्न मिलीमीटर एवढा मोठा पाऊस झालाय. यामुळे मुळशी धरणाच्या पाणी साठ्यात मोठी वाढ झाली आहे. मुळशी धरण शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के भरलं आहे. धरणात अठरा पॉईंट चौऱ्याऐंशी टीएमसी एवढा साठा झालाय. धरणातील पाणी साठ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी विसर्ग वाढवत मुठा नदीत एकोणावीस हजार सहाशे क्युसेक्स वेगानं नियंत्रित विसर्ग करण्यात येतोय. भारताचे यशस्वी अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांश शुक्ला यांनी सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीतील सरकारी निवासस्थानी भेट घेतली आहे. साडेआठ मिनिटांच्या या भेटीत त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील यशस्वी मोहिमेची माहिती पंतप्रधानांना दिली. पंतप्रधानांनी हसत विचारलं, तू मी सांगितलेला होमवर्क केलास का? यावर शुभांशु हसले आणि म्हणाले, प्रगती खूप चांगली आहे. लोक मला चिडवतात की पंतप्रधानच तुम्हाला गृहपाठ देतात. या हलक्या फुलक्या सवालानं भेटीला अनौपचारिक रंग आला. चीनच्या कम्युनिस्ट पार्टीचे पॉलिट ब्युरो सदस्य आणि परराष्ट्र मंत्री वांग यी एकवीस ऑगस्ट रोजी इस्लामाबादला जाणार आहेत. या भेटीचा उद्देश सहाव्या पाकिस्तान चीन परराष्ट्र मंत्र्यांच्या धोरणात्मक चर्चेचं सहअध्यक्षपद भूषवणं आहे. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं निवेदन जारी करून या भेटीची पुष्टी केली आहे. मनात जिद्द आणि कठोर परिश्रम असेल तर यश नक्की मिळतं हे सिद्ध करून दाखवलं आहे. वांजरवाडा येथील वैजनाथ शोभा प्रल्हाद देशटवार या तरुणानं त्याची एकाच वेळी पोलीस शिपाई, कारागृह पोलीस आणि पोलीस ड्रायव्हर या तीन पदांसाठी निवड झाली आहे. अमेरिका आणि भारत या दोन्ही देशात व्यापार करारावरून तणाव निर्माण झालाय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्ब नंतर केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. केंद्रानं परदेशातून आयात केल्या जाणाऱ्या कापसावरील सीमा शुल्क रद्द केलंय. मात्र सरकारच्या या निर्णयाचा फायदा अमेरिकेच्या निर्यातदारांना होणार आहे, तर देशातील शेतकऱ्यांनाच फटका बसणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या फायनलमध्ये सूर्यकुमार यादवनं घेतलेल्या अविश्वसनीय झेलनं भारताचं दोन हजार सात नंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न पूर्ण केलं. मात्र त्या कॅचवरून बराच वाद रंगला होता. बाउंड्री लाईन मागे सरकवली गेल्याचा आरोप झाला आणि त्यावरून बराच वादही रंगला. आता भारताचा माजी क्रिकेटपटू अंबाती रायुडू यानं या वादाला दुजोरा दिला आहे. गेल्या नऊ वर्षांपासून बेस्ट पतपेढीवर ठाकरे गटाचे एक हाती वर्चस्व होतं. मात्र आता या ठिकाणी शशांक राव पॅनलची सत्ता आली आहे. या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला एकही जागा जिंकता आलेली नाहीये. एकाही जागेवर विजय न मिळवता आल्यानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या चिंता वाढल्यात. शशांक राव यांच्या पॅनलच्या विजयात गेल्या अनेक वर्षांपासून कामगार संघटनांसोबत काम करण्याचा अनुभव, आंदोलनं आणि बेस्ट कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात वेळोवेळी घेतलेला पुढाकार हे घटक महत्वाचे ठरलेत. मुंबई उपनगरांमध्ये सकाळपासून पावसानं हजेरी लावली आहे. आज मुंबईतील काही भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर दुपारपर्यंत मुंबईतील अनेक भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. अशातच दोन दिवसात पडलेल्या मुसळधार पावसाचा परिणाम मुंबई लोकलवर झाल्याचं पाहायला मिळतंय. आज तिसऱ्या दिवशीही मुंबईची लाईफलाईन सुरळीत होऊ शकलेली नाहीये. आज मुंबईत पावसाचा जोर ओसरलाय, पण लोकल सेवा मात्र अजून विस्कळीतच आहे. मुंबईसोबत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. पावसाच्या या संकटात अनेकांनी संधी शोधली, तर काहींनी संकटात देवदूत बनून माणुसकी जपली आहे. काहींनी खोळंबलेल्या प्रवाशांच्या खिशावर अतिरिक्त भाडं घेऊन डल्ला मारला, तर काहींनी प्रवासात अडकलेल्यांना मोफत जेवण पाणी देत सेवाभाव जपला. वसई विरारमधूनही अशाच एका कर्तव्यदक्ष डॉक्टरांची माणुसकी पाहायला मिळाली आहे. भर पावसात आपली बीएमडब्ल्यू काढत डॉक्टर पिल्ले यांनी नव्वद वर्षांच्या वृद्ध रुग्णासाठी रुग्णालयात धाव घेतली. सलग तिसऱ्या दिवशी ठाण्यात पावसाचं ठाण कायम आहे. वंदना डेपो परिसरात ते जमलंय. महानगरपालिकेकडून सक्षम पंपच्या सहाय्यानं पाणी निचरा करण्याचं काम सुरू आहे. रेड अलर्ट असल्यामुळे वंदना बस डेपो परिसरात प्रवाशांची संख्या कमी आहे. आतापर्यंत एकशे ऐंशी पॉईंट तीस मिलीमीटर पाऊस होऊन अधिक पावसाची नोंद झाली आहे. प्रेक्षक हो, या बातमीसह आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.